दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नवीन Nashik येथे खुनांचं सत्र सुरूच असून नवीन Nashik सिडको येथे जास्त किमतीने सिगरेट का विकतो म्हणून टपरी चालकाशी वाद झाल्याने टपरी चालकाने काठीच्या सहाय्याने 50 वर्षीय व्यक्तीला मारहाण केल्याची घटना घडली आहे. छत्रपती संभाजी स्टेडियमच्या मागे बापू जगन्नाथ सोनवणे यांच्या टपरीवर विशाल भालेराव याने 10 रुपयांची सिगरेट 11 रुपयाला का देता या कारणावरून त्यांच्यात वाद झाला. यावेळी टपरी चालकांनी भालेराव याला काठीच्या सहाय्याने जबर मारहाण केली. दुपारी 1:30च्या सुमारास ही घटना घडली. तर मारहाण केल्यानंतर भालेराव याच्या डोक्यातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होत होता. त्यामुळे त्याला खासगी रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. मात्र पोस्टमार्टम नंतर संबंधितांवर पुढील कारवाई केली जाणार असल्याची माहिती अंबड police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक राकेश हांडे यांनी दिली. तर या घटनेतील दोन्ही संशयित पोलिसांच्या ताब्यात असून पुढील तपास सुरू आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, नवीन Nashik.